डोंगराळ भागातील रस्त्याची अवस्था पाहून रयतेचा आमदार सुरेश खाडे आज दुःखी झाला. आमदार सुरेश खाडे यांनी गेली वीस वर्ष मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. या वीस वर्षात आमदार सुरेश खाडे यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकास कामासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी वाटप केला. हा रयतेचा आमदार दरवेळी निवडून येत राहिला. या रयतेच्या आमदाराला असे वाटले की मी कोट्यावधी रुपये माझ्या मतदारसंघासाठी आणि विकास कामासाठी खर्च केले आहेत, ते खरोखरच सार्थकी लागली आहेत का, याचा आनंद उराशी बाळगून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीनिमित्त आपल्या मतदारसंघात फेरफटका मारण्यासाठी निघाला. त्यांनी भ्रमंतीस सुरुवात केली. आपल्या मतदारसंघाची खरी परिस्थिती काय आहे, विकास कोणत्या पद्धतीने झाला आहे हे जाणून घेण्यासाठी आमदारांनी दौरा सुरू केला आणि खरी परिस्थिती पाहिल्यानंतर हा रयतेचा आमदार मनोमनी दुःखी झाला. अंतःकरणापासून या रयतेच्या आमदारांना दुःखाच्या वेदना होऊ लागल्या. मी इतका पैसा विकास कामासाठी दिला पण शाश्वत विकास बाजूलाच राहिला अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. मतदारसंघातील मळा भाग, डोंगराळ भाग या ठिकाणी असणाऱ्या खडकाळ भागातील रस्त्याची दुरावस्था फार मोठी आहे हे आमदारांच्या लक्षात आले. या भागातील लोक पावसाळ्यात कशा पद्धतीने जीवन जगत असतील, त्यांना किती वेदना सहन कराव्या लागत असतील हे प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर त्यांना जाणवले. मनोमनी त्यांना असं वाटू लागलं की मी सर्वांना मिंदे केले, पण हे दुष्ट चक्र माझेच माझ्याभोवती फिरत आहे याचीही जाणीव त्यांना झाली. माझ्याच लोकांनी मला किती फसवले याचीही जाणीव त्यांना झाली. व्यथित अंतःकरणाने हा रयतेचा आमदार निवडणूक निमित्ताने मतदारसंघात फिरत आहे. या आमदाराने स्वतः निर्णय घेतला की मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील सदस्यांसाठी एक नवी फळी तयार करायची आणि ती त्यांनी केली. पण त्यातही जवळ असणारे गद्दार आणखीन किती पोळी भाजून घेता येईल याचा प्रयत्न करू लागल्याचे चित्र या आमदारांच्या निदर्शनास येऊ लागले. खरोखरच आमदार सुरेश खाडे यांच्याबद्दल लोकांच्या मनात आजही फार मोठा आदर आहे, पण बिभीषणसारखे लोक आमदार खाडेसाठी घातक ठरत आहेत. म्हणूनच खाडे प्रचारात सर्व मतदारांना मागत आहेत की पॅनल टू पॅनल पॅनल मतदान करा, इकडे तिकडे एकमत असे करू नका, असं करणार असाल तर मला मतच देऊ नका, अशा स्पष्ट हताश प्र प्रतिक्रिया आमदार खाडे मतदार जनतेसमोर देत आहेत. या आमदाराचा गैरफायदा सर्वांनीच घेतला अशा प्रतिक्रियाही जनतेतून ऐकावयास मिळू लागल्या. यश अपयश लवकरच समजणार आहे. अजून चार वर्ष या आमदाराची कारकीर्द राहिली आहे. सर्वच प्रश्नांची उत्तरे लवकरच मिळणार आहेत. मालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील गुंडेवाडी भागात जानकर वस्तीची पाहणी केल्यानंतर वाडी वस्तीतील रस्त्याची दुरावस्था आमदार खाडे यांच्या लक्षात आली. सोबत असणारे सवंगडी माध्यमांसमोर कोणतीही प्रतिक्रिया देण्यासाठी पुढे येत नव्हते. अलिप्त राहण्यासाठीच राहण्याची भूमिकाच त्यांनी स्वीकारली. निवडणूक निकालानंतर या रयतेच्या आमदाराला पुढील भूमिका आणि रणनीती काय करायची याची दिशा ठरवावी लागणार आहे. निवडणूक निकालाची उत्सुकता आता सर्वांनाच लागून राहिली आहे.
आज आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गुंटेवाडीला आलेलो. गुंटेवाडीचा काय भाग असा आहे, जशी कोकणातल्या डोंगरातली घरं असतात ना, असा प्रकार आहे इथं.
हे आढळलं आपल्याला. याच्या अगोदर मी एक बेसिकली पाटील वस्ती आणि कुरणे वस्ती मी येऊन गेलो होतो, पण मला माहीत होतं वरती पण आपल्या सलगर वस्ती, पाटील वस्ती आणि बाकीच्या गोष्टी ह्या वर वस्त्या आहेत, मोठ्या मोठ्या वस्त्या आहेत इथं, जानकर वस्ती, अशा वस्त्या इथं वर आहेत.
जानकर.
बाकी समस्या यांच्या काय नाही आहे. पैशाचं पाणी आले, लाईट आलेले आहे, सगळे झाले, फक्त ह्यांच्या रस्त्याचा प्रश्न आहे. आणि रस्त्याचा प्रश्न असताना निश्चितच ह्यामध्ये आतापर्यंत लक्ष कोणी दिलं नसतं तर इथं लक्ष शासनानं, प्रशासनानं, इथल्या आमदारांना लक्ष देणं भाग आहे तिथं आणि ह्यांचे रस्ते करून देणं जरुरीचं आहे. कारण इथं माता बहिणी, लहान मुलं शाळेत जातात, खूप अडचणीचं आहे इथं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आमची चर्चा केली. आम्ही निवडणूक संपल्यानंतर निश्चितच पानंद रस्त्याची स्कीम काढली आपण महाराष्ट्र शासनानं, त्या पानंद रस्त्याच्या माध्यमातून आम्ही हे रस्ते खुले करून द्यायचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि निश्चितच हे खुले रस्ते झाल्यानंतर आपण शासनाच्या पैशातून आपण हे रस्ते करू ह्या माध्यमातून केलेलं आहे. काय वा काय वस्त्यावर डोंगरात आहेत त्या फॉरेस्टमध्ये आहेत, पण त्या फॉरेस्टनं पण एन ओ सी त्यांना दिलेले आहे. त्या एन ओ सी घेऊन आम्ही त्या पद्धतीनं त्या वस्तीवरती, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना सांगितलं जिथं माणसं राहतात त्या माणसाला सुविधा देणं, त्याला अंगडं टोपडं, अन्न पाणी निवारा सगळं देणं हे कर्तव्य आपलं. आणि हितासून ह्या वंचित झालेल्या ज्या वस्त्या आहेत त्यांना निश्चितच आम्ही इथं आधार देऊ आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू, एवढं मी त्यांना सांगितलेलं आहे.